ए, यावर्षी गुढीला कोणती साडी नेसवू ग? हे बघ, ही एक आहे आणि ही एक आहे. ही साडी चांगली वाटते, ही थोडीशी फेंट पडेल. आई, कोणती साडी घाल यार, मला का विचारतेस तू? हे बघ, मला साड्यांमध्ये फारसा इंटरेस्ट नाही आणि मला त्याच्यातलं काही कळतही नाही. आणि प्लीज यावर्षी मला साडी घालण्याची गळ घालू नकोस.
मला प्रचंड अनकम्फर्टेबल वाटतं.
आणि मला मग, अगं मी कुठे काय म्हणते तुला, हा टी शर्ट आणि पायजामा घालून फिरलीस तरी आमचं काही म्हणणं नाही आहे. काय करायचं ते करा. आई, ती साडी आण जरा इथे. कोणती? ही आण आण आण. अगं ही आजीची फेवरेट आंबा कलरची साडी आहे. पिवळा नाही म्हणायचा, आंबा कलर. शब्द किंवा व्याकरण जरा इकडचं तिकडे झालेलं तिला अजिबात खपायचं नाही. आंबा कलर म्हणे. सणावाराच्या दिवशी हाच पदर खोचून ती उकडीचे मोदक किंवा पुरणपोळी करायला उभी राहायची. याच पदराने आमचं तोंड पुसायची. मळलाय बघ हा पदर. तरी एक वेगळाच सुगंध आहे याला. आई, या गुढीपाडव्याला मी हीच साडी घालेन. साडी घालायची नसते, नेसायची असते. हां, आजी असती तर असंच म्हणाली असती.